राज्यात सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा विषय गाजतोय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आतापर्यंत 5 वेळा उपोषण केलंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत मराठ्यांची ताकद सरकारला दाखवून दिली. आताही आगामी विधानसभा निवडणुकांपूर्वी मनोज जरांगे पाटील निवडणुका लढविण्याचा महत्त्वाचा निर्णय घेऊ शकतात. जरांगे यांच्या याच भूमिकेमुळे सत्ताधारी आणि विरोधक अशा दोघांचीही डोकेदुखी वाढली आहे. आरक्षण कसं मिळणार? जरांगे यांचा नेमका हट्ट काय? मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळेल का? राजकारण्यांची डोकेदुखी का वाढणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, आपण पाहत आहात Oneindia Marathi. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं अशी मराठा समाजाची सुरुवातीपासून मागणी होती. यापूर्वी फडणवीस सरकारने मराठ्यांना 16% आरक्षण दिलं, मात्र ते कोर्टात टिकलं नव्हतं. सत्ता बदल झाल्यानंतर ठाकरे सरकारला ते टिकवता आला नसल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. आताही मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहे. शिंदे सरकारने या मागणीची दखल घेत मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण दिलं. आता ते कोर्टात टिकवण्यासाठीही प्रयत्न सुरू आहेत. मात्र मराठ्यांना स्वतंत्र नाही तर ओबीसीतूनच आरक्षण द्या अशी मागणी जरांगे पाटील करत आहेत. मराठा आरक्षणाची मागणी तशी जुनीच आहे. 2004च्या निवडणुकांपासून त्याचा जोर वाढलाय. 2014मध्ये सरकार विरोधी लाट होती. तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी सरकारला हा मुद्दा त्यांच्या विरोधात जाण्याची दाट शक्यता दिसत होती. मागासवर्गीय आयोगामध्ये याबाबत मतभेद होते. यामुळे काय करावं हा मुद्दा सरकारसमोर होता. अखेर सरकारने राणेंच्या नेतृत्वात समिती स्थापन केली. त्या समितीच्या अहवालाच्या आधारे निवडणुकांच्या तोंडावर सरकारने मराठा समाजाला 16% आरक्षणाची घोषणा आणि अध्यादेश जारी केला. त्यानंतर सत्तांतर होऊन भाजपला सत्ता मिळाली. आता नव्या सरकारला या अध्यादेशाचे विधिमंडळात कायद्यात रूपांतर करावं लागणार आहे. पण या अध्यादेशाला न्यायालयात आव्हान देण्यात आलंय. न्यायालयाने राणे कमिटीचा अहवाल फेटाळत अध्यादेश रद्द केलाय. तेव्हापासूनच न्यायालयामध्ये हे संपूर्ण प्रकरण अडकलेलं आहे. सध्याच्या शिंदे सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलंय. मात्र जरांगे पाटील स्वतंत्र नको, ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीवर ठाम आहेत. जरांगेंच्या या मागणीनंतर ओबीसी समाजाने आक्रमक होत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध केलाय. सध्या मराठा आणि ओबीसी या दोन्ही समाजाची आंदोलने सुरू आहेत. निवडणुका डोळ्यासमोर दिसत असल्याने सरकारला हा प्रश्न कसा सोडवायचा हे समजत नाहीये. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिलं तर ओबीसी समाज नाराज होणार आहे. या मुद्द्यात अनेकदा शरद पवारांचं नाव घेतलं जातं. मनोज जरांगे पाटील हे शरद पवारांचेच चेले असल्याचा आरोपही अनेकदा होतो. जरांगेंचं शस्त्र वापरून पवारांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीचं पानिपत केल्याचं काहींचं म्हणणं आहे. मात्र पवार स्वतः तसेच त्यांचे कार्यकर्ते हे सर्व आरोप खोडतात. जरांगे पाटीलही या आरोपात तथ्य नसल्याचं सांगतात. मनोज जरांगे पाटील हे सर्वांचे आरक्षण मोडण्याच्या तयारीत असल्याचा आरोप ओबीसी नेते छगन भुजबळ करतात.
याच वादातून भुजबळ जरांगे यांची अनेकदा खडाजंगीही झाली आहे. भुजबळांनी जरांगे विरोधात कित्येक महिने एक हाती खिंड लढवली. मात्र जरांगेंचा हट्टी स्वभाव कळाल्यानंतर आता वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर आणि मनसे प्रमुख राज ठाकरे ही जरांगेंना थेट आव्हान देऊ लागले आहेत. जरांगेमुळे इतरांचं आरक्षणही धोक्यात येणार असल्याची टीका आंबेडकर करत आहे. गेल्या आठवड्यापासून मराठा आंदोलक आणि मनसे कार्यकर्त्यांमध्ये याच मुद्द्यांवरून राडा झाला. मराठा समाज एकीकडे आणि इतर सगळे एकीकडे अशी स्थिती सध्या महाराष्ट्रात निर्माण होऊ लागली आहे. सुप्रीम कोर्टाने एकूण आरक्षण 50% पेक्षा जास्त असू नये असं म्हटलं आहे, पण अनेक राज्यांनी ही मर्यादा ओलांडली आहे. महाराष्ट्रात देखील सध्याचा आरक्षणाचा आकडा 52% एवढा आहे. इतर राज्यात म्हणजेच कर्नाटक, तमिळनाडू आदी ठिकाणी हे प्रमाण वाढलेलं आहे असा तर्कही मराठा समाजाकडून मांडला जातोय. त्यामुळे राज्य सरकारला ही मर्यादा वाढवता येऊ शकते, पण त्याला कोर्टात आव्हान मिळाल्यास सरकारला कोर्टात सक्षमपणे बाजू मांडावी लागेल. त्यामुळे या अटीचा अडसर येईलच असं नाही. सरकारने ठोसपणे बाजू मांडली तर हा आकडा वाढवता येऊ शकतो. हाच मुद्दा गेल्या आठवड्यात शरद पवारांनीही स्पष्ट केलाय. त्यामुळेच मराठा आरक्षणाचा मुद्दा निकाली निघण्याच्या शक्यता बळावल्या आहेत. मात्र सत्ताधारी आणि विरोधक हा मुद्दा कसा सोडवतात यावर भविष्यातील गणिते अवलंबून असणार आहेत.